विसरून सारे माझे अस्तित्व तुझ्या घरी प्रवेश मी केला. जगाची रीत होती ती, पण तू मला दुय्यम समजला. किरकिरीपुढे शांत बसले, तू मला अबोल समजला. तेव्हापासून आवाज माझा आतल्या आत दडपत गेला. तुझ्या आवडी स्वीकारल्या मी, तेव्हा तू कमालीचा सुखावला. अरे वाद टाळण्यासाठी मी तो मार्ग होता निवडला. शब्दाने शब्द वाढतो म्हणून बोलण्याचा मोह मी टाळला. खानदानी समंजसपणा तुला माझा निर्बुद्धपणा वाटला. येता जाता तुझा टोमणा मी न ऐकण्यावारी नेला. तो सोशिकपणा होता माझा, तू मला मंदबुद्धी समजला. कधीही भळभळेल असा ओला घाव उरी दडपला. तू नाही समजणार मी ज्वालामुखी आत कोंडला. माझ्या अंगणीचा गुलमोहर कसा लाल लाल झाला, अंतरीच्या वेदनेने तो किती रक्तबंबाळ झाला, किती रक्तबंबाळ झाला.